राज्यातील लोककलाकारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं, वृद्ध कलाकारांना शासकीय मानधन मिळण्यासाठी लागणारे उत्पन्न दाखल्याची मर्यादा दोन लाख रुपये करावी, कलाकारांच्या मुलांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावं अशा मागण्या कलाकार महासंघाच्या वतीनं करण्यात आल्यात. मागण्यांचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य कलाकार महासंघाच्या शिष्टमंडळानं गारगोटी इथं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. खऱ्या आणि पात्र कलाकारांच्या मागे अनावश्यक कागदपत्रांची कटकट लावून त्यांना मानधनापासून वंचित ठेवलं जात आहे, तर कलाकारांच्या नावाखाली काही बोगस व्यक्तींना शासकीय मानधन दिलं जात आहे. बोगसगिरी करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, पात्र कलाकारांना वेळेत मानधन द्यावं, कलाकारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं, बँड आणि बेंजो वाजवणाऱ्यांना लोककलेचा दर्जा द्यावा, वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या लाभासाठी लागणाऱ्या उत्पन्न दाखल्याची मर्यादा दोन लाखापर्यंत करावी, प्रत्येक जिल्ह्यात कलाकारांच्या मुलांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावं, लोककलाकारांच्या मुलांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावं अशा मागण्या अनिल मोरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं केल्या. यावेळी अब्दुल गवंडी, तुकाराम लोहार, रुक्साना मुजावर, विलास मगदूम, पंडित बुचडे, तानाजी पाटील, शफीक मुजावर उपस्थित होते.